एक्झाम पण आलेत आता जवळ.
तुझं असंच असतं दरवेळेचं.
अगं खरंच एक्झाम आलेत जवळ.
आपण मला खूप काही बोलायचं तुझ्याशी.
बोल ना.
बरं, खाणार काय आहेस?
हम्म, साऊथ इंडियन डोसा कर.
शिवना पण साऊथ इंडियन डोसा खूप आवडतो.
हम्म, काढलाच का आता विषय शिवचा?
मग मंगेश शेठ, खूप दिवसात ना आज गॅरेजवर पाय लागले तुमचे.
हा भाऊ, यावं म्हणलं तुम्हाला असंच भेटायला.
बरं, चहा घेणार का कॉफी घेणार काय?
कशाला चहा नाही काय दाव, आपला महत्वाचा विषय बोलू की आपलं.
मॅडम.
हा.
फ्रेश होते.
हो हो.
काय लागलं तर सांगा.
हो, चालेल. शिवाभाऊ काय आया ऊट पहाड के नीचे.
आता काय पस्तीस लाखाची केस भेटली तुम्हाला, भूक वगैरे कसं काय लागेल तेव्हा?
नाही हो असं काही.
चांगली केस आहे, ट्रान्झॅक्शन वगैरे आहे, सगळे बिझनेस आहे.
हा सर.
पण आपल्या रूल्सनुसारच आपण करणार आहे, ठीक आहे.
आता घोड मैदान दूर नाही. <laughs>